जर घरी बर्थडे पार्टी असेल, किटी पार्टी असेल किंवा छोटी मोठी काही पार्टी असेल, पाहुणे येणार असतील किंवा घरी काही इनोव्हेटिव्ह करून खायचं असेल तर ही रेसिपी एकदम परफेक्ट आहे. भरपूर भाज्या वापरून कमीत कमी तेलाचा वापर करून ही रेसिपी हेल्दी बनवलेली आहे. रेसिपी कशी करायची आहे चला तर बघूया. वेळ न दवडता व्हिडिओला सुरुवात करूया. या रेसिपीसाठी भाज्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता किंवा अजून व्हेरिएशन सुद्धा भाज्यांचे करू शकता. स्वीट कॉर्न कणीस हे ताजेच असायला पाहिजे. स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे ताजे स्वीट कॉर्न कणीस घेतलेले आहे आणि देठाकडची बाजू सुरीने कट करून घ्यायची. देठ कट केल्यामुळे पाने सहज मोकळी होतात. वरच्या बाजूची थोडी घाण झालेली पानं आपण बाजूला काढून टाकायची आहेत आणि आतली स्वच्छ पानं या रेसिपीसाठी घ्यायची आहेत. सगळी पाने मी रिकामी करून घेतलेली आहेत आणि एका बुट्टीमध्ये पाणी घेऊन त्यामध्ये सगळी पानं स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. पाने स्वच्छ धुवून चाळणीमध्ये निथळत ठेवायची आहेत. पानाला अजिबात पाणी असता कामा नये, यासाठी पानं चाळणीमध्ये उभ्या दिशेत करून किंवा तिरक्या दिशेत ठेवायची, म्हणजे पूर्ण पाणी सहज निथळून जाईल. इकडं दुधाळ अगदी कोवळं कणीस आपल्याला किसून घ्यायचं आहे. कणीस हे कोवळंच असायला पाहिजे कारण त्याचा गोडवा जास्त छान लागतो या रेसिपीमध्ये. कणीस फार तळापर्यंत किसू नये. किसून घेतलेले कणीस तुम्ही बघू शकता. इथं पॅनमध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे, त्यामध्ये मोहरी घालून तडतडून दिलेली आहे. मोहरी तडतडल्यानंतर हिरवी मिरची, कढीपत्ता घालून व्यवस्थित आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे. यातच अर्धा इंच आलं किसून घातलेलं आहे. आल्याचा कच्चापणा जाईपर्यंत आपल्याला आलं परतून घ्यायचं आहे. आलं परतून झालं की लगेच आपल्याला कांदा घालून घ्यायचा आहे. इथं कांद्याचा रंग आपल्याला फक्त ट्रान्सपरंट करायचा आहे, अजिबात ब्राऊन रंगाचा कांदा भाजायचा नाही, नाहीतर रेसिपीला थोडीशी कडवट चव येण्याची शक्यता असते, म्हणून कांदा हा ट्रान्सपरंट किंवा गुलाबी रंगावर भाजून घ्यायचा आहे. त्याच तव्यामध्ये कांदा थोडासा मी बाजूला सरकवलेला आहे आणि त्यामध्ये 1 टीस्पून तेल घालून त्यामध्ये उडदाची डाळ आपल्याला गुलाबी रंगावर परतून घ्यायची आहे. ही डाळ तुम्ही फोडणीमध्ये सुरुवातीलाच घातलं तरी सुद्धा चालेल. पाव टीस्पून हिंग घालून डाळ आपल्याला गुलाबी रंगावर परतून घ्यायची आहे. लगेचच त्यामध्ये कांदा मिक्स करून घ्यायचा आणि 2 मिनिटं परतून झाल्यावर गाजर आणि सिमला मिरची घालून घ्यायची. गाजर आणि सिमला मिरची ही आपल्याला जास्त परतायची नाही किंवा अगदी मऊ गाळ शिजवून करायची नाहीये, त्याचा क्रंच तसाच राहिला पाहिजे. मीठ व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर हे लगेच आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. हा पूर्ण मसाला आपल्याला एकदम थंड करायचा आहे आणि त्यामध्ये थंड झाल्यानंतर किसलेला कणसाचा किस घालायचा आहे. हे व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये थोडंसं दही घालायचं आहे. सगळे मेजरमेंट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. दही व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला पाऊण कप रवा घालायचा आहे. रवा बारीक असला तरी चालेल, मोठा असला तरी सुद्धा चालेल.
रवा व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये रवा भिजण्यासाठी आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. दही घेतलेल्या कपामध्येच मी पाणी घातलेलं आहे आणि त्या पाण्याने परत एकदा आपल्याला रवा व्यवस्थित भिजवायचा आहे. हा रवा झाकून आपल्याला 15 ते 20 मिनिटं ठेवायचा आहे, जेणेकरून रवा व्यवस्थित फुलून येईल. त्यानंतर तुम्हाला आवडणारी कुठलीही खोबऱ्याची चटणी, शेंगदाण्याची चटणी याच्यासोबत खायला केली तरीसुद्धा चालेल. 15 मिनिटांनी इथं रवा फुलून आलेला आहे. आपण अजून यामध्ये मीठ घातलेलं नाही, फक्त भाजीमध्ये फोडणीत घातलेलं होतं, त्यामुळे इथं रव्यासाठी लागणारं मीठ आपल्याला घालायचं आहे. चवीनुसार मीठ घालून बॅटर घट्ट वाटत आहे म्हणून मी अजून थोडं पाणी घातलेलं आहे. बॅटरमध्ये पाणी अगदी जपूनच घालायचं आहे. हे बॅटर आपल्याला पातळ किंवा वाहतं नको आहे. कणसाच्या ज्या साली आहेत त्याच्या असे छोटेसे धागे काढून घ्यायचे, म्हणजे इथं आपले हे धागे तयार आहेत, कणसाची पानं तयार आहेत आणि आपलं बॅटर पण तयार आहे. ही जी कणसाची पानं आहेत याच्यामध्ये थोडंसं स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे तेल लावायचं आणि चमचाभर बॅटर यामध्ये घालायचं आहे. इथं एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की बॅटर जास्त पातळ असू नये, नाहीतर त्या बॅटरमधलं पाणी कणसाच्या पानातून बाहेर येण्याची शक्यता असते. आता याचा फोल्ड सुद्धा तितकाच महत्त्वाचा आहे. पानाच्या देठाचा जो भाग आहे तो पहिला फोल्ड करायचा, त्यानंतर सेकंड फोल्ड हा अपोजिट साईडचा असायला पाहिजे. याच पद्धतीने तिसरा आणि चौथा फोल्ड सुद्धा आपल्याला करून घ्यायचा आहे. इथे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगू का, की देठाकडचा जो भाग आहे ना तो पहिला फोल्ड करायचा आणि दुसरा फोल्ड त्याच्या अपोजिटचा करायचा. ज्या कणसाच्या पानांचे आपण धागे काढून ठेवले होते त्यांनीच हे आपल्याला व्यवस्थित बांधून घ्यायचं आहे. या पद्धतीनेच मी बाकीचे पॉकेट सुद्धा तयार करून घेतलेले आहेत. गाठ जर बसत नसेल स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे तर बॅटर आतलं थोडंसं कमी घातलं तरी चालेल. काही वेळा पानांची उंची जर कमी असेल तर त्याची गाठ पूर्ण करण्यासाठी तेवढा धागा सफिशियंट होत नाही. अशा वेळी आपला जो शिलाईचा धागा आहे तो वापरून सुद्धा तुम्ही पॉकेट तयार करू शकता. असे सगळे पॉकेट तयार करून मी चाळणीमध्ये व्यवस्थित पसरून ठेवलेले आहेत. आता ही चाळणी आपण 15 ते 20 मिनिटांसाठी वाफवायला ठेवायची आहे. ज्या पद्धतीने मोदक उकडतो त्याच पद्धती किंवा ढोकळा उकडतो अगदी त्याच पद्धतीने आपल्याला हे पॉकेट वाफवून काढायचे आहेत 20 मिनिटांसाठी. आता 20 मिनिटांनी बघूया. 20 मिनिटांनी सगळे पॉकेट आपले वाफवून तयार झालेले आहेत. इथं आपली रेसिपी तयार झालेली आहे. आता सर्व कसं करायचं ते बघूया. सर्व करताना अगदी प्लेटमध्ये गरम गरम चाळणीतूनच काढून पानासहित आपल्याला हे सर्व करायचं आहे. याच्यासोबत मी इथं शेंगदाणे, टोमॅटो आणि कांद्याची चटणी दिलेली आहे. स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे आपली रेसिपी इथं तयार आहे.
हा गरम गरम नाश्ता खोबऱ्याच्या किंवा टोमॅटोच्या चटणीसोबत खूप छान लागतो. एकदा नक्की करून पहा. इथं माझी नाश्त्याची रेसिपी कंप्लीट झालेली आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका. परत लवकरच भेटूया अशाच एका हमखास आणि युनिक चवीच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.